देवपुरात सुधाकर पाटील यांचा अपघाती मृत्यू, राजकीय हेवेदाव्यांचा बळी, ललित माळींचा थेट आरोप. आपत्ती व्यवस्थापन बैठकीत आमदार अग्रवालांनी मनपासह विविध विभागांच्या अधिकाऱ्यांना धरलं धारेवर. शिवीगाळ, दमदाटी करणाऱ्या दोघा पोलिसांच्या चौकशीचे मानवाधिकार आयोगाचे आदेश, रफिक शाह. ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी सत्यशोधक विद्यार्थी संघटनेने धुळ्यात केली निदर्शने. अष्टमीच्या पावन दिवशी श्री शक्तीचा जागर, धुळे garba महोत्सव 2025मध्ये घडणार जागतिक विक्रम. आणि शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त फागणेत श्री शनैश्वर मित्रमंडळातर्फे आई जगदंबा दुर्गेची महाआरती. राजकारण हे लोकसेवेसाठी असलं पाहिजे, पण काही विरोधकांनी केवळ विरोधासाठी विरोध करीत देवपूर परिसरातील नागरिकांच्या सुरक्षेला थेट तडा दिला आहे. नवरंग पाण्याची टाकी परिसरात आमदार अनुप अग्रवाल यांनी भाजीपाला व फळ विक्रेत्यांना कायमस्वरूपी व सुरक्षित जागा उपलब्ध करून दिली होती. मात्र काही विरोधकांनी या उपक्रमालाच खोडा घालून विक्रेत्यांना पुन्हा रस्त्यावर बसायला भाग पाडलं. यामुळे रस्त्यांवरची गर्दी वाढली, नागरिकांचा जीव धोक्यात आला आणि शेवटी वालखेडा येथील सुधाकर पाटील यांचा सोमवारी अपघाती मृत्यू झाल्याची दुःखद घटना घडली. या मृत्यूला जबाबदार ठरणारे म्हणजे तेच विरोधक, ज्यांनी नागरिकांच्या सुरक्षेवर, विक्रेत्यांच्या उदरनिर्वाहावर आणि वाहतुकीच्या सोयीवर राजकारण केलं. आमदारांनी विक्रेत्यांना दिलेली जागा ही विकास आणि स्थैर्याचं प्रतीक होती, पण विरोधकांना जनतेचा फायदा दिसेनासा झाला. उलट त्यांनी जनतेच्या पोटावर लाथ मारीत अराजकतेचं राजकारण केलं. देवपूर परिसरातील नागरिकांच्या सुरक्षेशी आणि जीवनाशी खेळ खेळ करणाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायलाच हवा. हे प्रकरण साधं राजकारण नाही, हा समाजाशी केलेला गुन्हा आहे. जनतेच्या जीवाशी खेळून राजकीय पोळी भाजणाऱ्यांना जनता कधीही माफ करणार नाही, असं ललित माळी यांनी थेट आरोप करताना म्हटलं आहे.
देवपुरातील नागरिकांच्या जीवाशी, सुरक्षितेशी खेळणाऱ्या राजकारण्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी आम्ही आज करत आहोत. 2020 पासून आम्ही देवपुरातील भाजी विक्रेत्यांसाठी, फळ विक्रेत्यांसाठी नवरंग पाण्याची टाकी किंवा देवरे हॉस्पिटलच्या बाजूला जागा द्या अशी मागणी आम्ही वेळोवेळी करत आलेलो आहोत. 5 वर्षानंतर माननीय धुळे शहराचे धर्मयोद्धा आमदार यांनी नवरंग पाण्याची टाकी या ठिकाणी उपलब्ध करून दिली. त्या ठिकाणी भाजीपाला विकण्यासाठी लोकही गेले, पण त्यानंतर राजकारण्यांनी त्या ठिकाणी खोडा घातला, त्यांना पुन्हा रस्त्यावर आणून बसवलं. रस्त्यावर अक्षरशः जागा नसताना भाजी विक्रेते, ती भाजी घेणारे, त्याच्यानंतर येणारी वाहतूक एवढ्या मोठ्या प्रमाणावर असते आणि आज पुन्हा चौथा बळी गेला. चौथा बळी वालखेड्याचे सुधाकर पाटील नावाच्या व्यक्तीचा बळी गेला असून याचा पूर्ण ह्या ॲक्सिडेंट नसून हा वध झालेला आहे आणि याचे सर्वस्वी जबाबदार जे विरोधक राजकारण करताय ते आहेत. मग आमची मागणी आहे की त्यांच्यावर ताबडतोब मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel. काही दिवसांपासून होत असलेल्या अतिवृष्टीमुळे धुळे शहरातील विविध भागांमधील घरांमध्ये तसेच जिल्हा रुग्णालयातील अतिदक्षता विभागासह अन्य इमारतींमध्येही पाणी शिरलंय. देवपूरसह साक्री रोडवरील विविध भागांमध्ये पाणीच पाणी साचलंय. याला सर्वस्वी जबाबदार महापालिका, NHI, बांधकाम विभाग असून त्यांच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे शहरवासियांवर ही परिस्थिती ओढवली आहे. यामुळे संबंधित सर्व विभागांच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी ही स्थिती निवारणासह नागरिकांना दिलासा देण्यासाठी त्वरित कार्यवाही करावी, अन्यथा आगामी विधिमंडळाच्या अधिवेशनात याबाबत प्रश्न उपस्थित करून संबंधितांवर कारवाईचा बडगा उभारण्यात येईल. तसेच आपण स्वतः उपोषण आंदोलन करू, असा सज्जड इशारा आमदार अनुप अग्रवाल यांनी सोमवारी आपत्ती व्यवस्थापन बैठकीत दिला. धुळे शहरात गेल्या 2-3 दिवसांपासून मुसळधार पाऊस होत असून नाले, गटारी तुंबल्यानं शहरातील विविध भागांमधील घरांमध्ये पावसाचं पाणी शिरत आहे. विविध भागातील रस्त्यांवर पाण्याची तळी साचली आहेत. यामुळे नागरिकांचं प्रचंड नुकसान झालं असून विविध गैरसोयींचा सामना करावा लागतोय. ज्या भागांमध्ये गटारीच नाहीत तेथील अवस्था तर अधिकच बिकट आहे. याबाबत थेट नागरिकांनीच शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांना रविवारी फोन करून तक्रारी केल्यानंतर आमदार अग्रवाल यांनी विविध भागात पाहणी करीत नागरिकांना धीर दिला होता. तसेच महापालिकेसह संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांनाही तातडीनं कार्यवाहीच्या सूचना दिल्या होत्या. परिस्थिती अधिकच गंभीर असल्याने आमदार अग्रवाल यांनी सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालय येथे आपत्ती व्यवस्थापन बैठक बोलावली होती.
या बैठकीत आमदार अग्रवाल यांनी सर्वच विभागाच्या अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. बैठकीला अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर यांच्या दालनात झालेल्या बैठकीला श्री बोरकर, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी जितेंद्र सोनवणे, भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्यासह राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, महसूल, महापालिका, सार्वजनिक बांधकाम, पोलीस प्रशासन, वीज वितरण कंपनी आदी विभागांचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
आपल्या धुळ्यात 2-3 दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. भरपूर ठिकाणी गडरींवरच अतिक्रमण झालेलं आहे, त्याच्यामुळं पाणीचा निस्तारा व्यवस्थित होत नाही. काही ठिकाणी तर गडरीच नाही आणि काही ठिकाणी तर लोकांना मागच्याच लोकप्रतिनिधींनी गडरीवर बसून ठेवलेलं आहे आणि त्यांना लाईट कनेक्शन पण देऊन टाकले. तर अशा भरपूर ठिकाणी पाणी शिरलेलं आहे. काल मी प्रत्यक्ष 2-3 ठिकाणी जाऊनही आलो, ज्या ज्या घरांमध्ये पाणी शिरलं होतं आणि का तिथं पाणी आलेलं आहे. आणि महापालिका असेल, कलेक्टर ऑफिस असेल, SP office असेल, MSCB असेल, सर्वांना आता मीटिंग घेऊन तातडीने त्यांचे हेल्पलाईन नंबर सामान्य जनतेपर्यंत जाऊ द्यायला सांगितलेले आहे. आणि जिथं जिथं पाणी साचलं असेल तिथं ताबडतोब यंत्रणा पाठवून काय पर्याय करता येईल ते पर्याय करायला लावलेली आहे. आणि नकाने रोड ज्या भागात गोंदूर विमानतळावरनं जे पाणी येतं आहे आणि साक्री रोड भागात नॅशनल हायवेचं जे पाणी येतं आहे, तर नॅशनल हायवेवाल्यांनी जे नाले बंद केलेले त्यांनाही ताबडतोब नाले चालू करण्यासाठी, नाले पुरण्यासाठीचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. स्ट्रीट लाईट बंद आहे हायवेवरचे, ते चालू करण्याचे आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आणि दलित वस्ती अंतर्गत असतील, महापालिका फंडातून असेल, 5 कोटी रुपयाच्या गडरी नकाने रोड त्या परिसरात ताबडतोब करण्यासाठीचे आदेश आज या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आणि लवकरच या सर्व गोष्टींवर आपण काहीतरी तोडगा काढू आणि पुढं शहरात अशी परिस्थिती निर्माण होणार नाही याच्यासाठी पावसाळा थांबल्यानंतर काय योग्य करावं लागेल त्या सर्व गोष्टी आपण करणार आहोत.
सुशी नाल्यावर मोठ्या प्रमाणात अडचण झालेली त्या ठिकाणी अतिक्रमणमुळे.
सुशी नाल्याचंही अतिक्रमण ताबडतोब काढण्यासाठी आत्ताही मी सांगितलेलं आहे. 1 वर्षाची मुदत दिली होती, त्याच्यातले 7 महिने संपले, उरले 4 महिने, 4-5 महिने. जर नाही केलं तर जे अधिकारी आहे त्यांना सस्पेंड केल्याशिवाय मी शांत बसणार नाही, त्यांची कंप्लेंट मी करणार आहे.
भैया, वाडी भोकर, गुलमोहर या भागामध्ये जे घरं बांधले गेले, प्लॉट वगैरे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा साठा निर्माण होतोय. खासदार जे सुभाष आपले जे खासदार होता Congress चे, त्यांनी त्या ठिकाणी 3 कोटी रुपये मंजूर केले, तरी देखील त्या लोकांना आता सुखसुविधा मिळत नाही. त्या लोकांचं, महिलांचं असं म्हणणं आहे की आम्ही टॅक्स वगैरे सगळं भरतो, तरी आम्हाला सुविधा मिळत.
मला माहीत नाही कुठले 3 कोटी मंजूर केले ते मला माहीत नाही, पण लोकांनीही दक्ष राहायला पाहिजे.
गुलमोहर, गुलमोहर.
नाल्यावर अतिक्रमण करून ठेवलं लोकांनी सुद्धा, त्यांनी विचार केला पाहिजे का आपण आज अतिक्रमण करतोय पण आपल्यामुळे किती जनताला याचा त्रास होतो.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे शहरातील चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनमधील कॉन्स्टेबल स्वप्नील बाबूराव सोनवणे व इंद्रजित ईश्वर बैराट यांनी केलेल्या गैरवर्तनाची तक्रार महाराष्ट्र राज्य मानवाधिकार आयोग Mumbai यांच्याकडे करण्यात आली होती. तसेच तक्रारदाराला त्यांच्या मानवी हक्कांच्या उल्लंघनासाठी भरपाई म्हणून आदेश मिळाल्यापासून 8 आठवड्यांच्या आत राज्य सरकारकडून 20,000 रुपये दिले जातात. जर ते पूर्ण झाले नाहीत तर राज्य सरकार रक्कम अंतिमपणे मिळेपर्यंत वार्षिक 7% दराने साधं व्याज घेईल. या दोन पोलीस कर्मचाऱ्यांच्या गैरवर्तनाची विभागीय चौकशी करण्याचे आणि त्यांच्यावर आवश्यक ती शिस्तभंगाची कारवाई करण्याचे निर्देश दिले, अशी माहिती रफिक शाह गुलाब शाह यांनी पत्रकार परिषदेत दिली. साक्री रोडवरील धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या भवनात आयोजित पत्रकार परिषदेत तक्रारदार रफिक शाह गुलाब शाह यांनी माहिती देताना सांगितलं की, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे 29/1/2024 रोजी पोलीस स्टेशनला गेलो असता शाहरुख शेख या इसमाची अशोक लेलँड गाडी स्क्रॅप ऑइलसोबत पोलिसांनी जमा केली होती. 20,000 रुपये देतील तरच गाडी सोडू. मी त्यांना सांगितलं पैसे देणार नाही. संबंधितांना मी बिले दाखविली, गयावया केली. त्यांनी 20,000 रुपयांच्या लाचेची मागणी गाडीवाल्याकडे केली. तसेच मला अरेरावीची भाषा करून दमदाटी केली, शिवीगाळ केली. माझ्याविरुद्ध ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करू अशी धमकी दिली. पोलिसांचं हे सर्व कृत्य व्हिडिओ शूटिंगद्वारे उपलब्ध आहे. हा व्हिडिओ शाह यांनी पत्रकारांना दाखविला. त्यामुळे गैरवर्तनाची तक्रार महाराष्ट्र राज्य मानवाधिकार आयोग Mumbai यांच्याकडे केली होती, तरी त्यांनी दिलेल्या आदेशाचं पालन व्हावं अशी देखील मागणी तक्रारदार शाह यांनी केली आहे.
पोलीस स्टेशन येथील दोन पोलिसांनी स्वप्नील बाबूराव सोनवणे, इंद्रजित ईश्वर वैराट यांनी अशोक लेलँड गाडी शाहरुख नावाच्या इसमाची पकडली. त्याच्यात स्क्रॅप ऑइल होता. मी समाजसेवक म्हणून तिथे धावून गेलो, गाडीची चौकशी केली, त्यांना विचारपूस केली की तुम्ही गाडी सोडून द्या. त्यांनी 20,000 रुपयाची लाचेची मागणी केली. त्याचा मी विरोध केला. त्यांना कागदपत्र, बिल वगैरे सर्व दाखवलं. सर्व काम लिगल आहे, इलिगल कोणताही नाही असा ऐकता जे दोषी पोलिसांनी शिवीगाळ सुरू केली व माझ्या विरुद्ध एट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची धमकी वारंवार दिली. आयजीला अर्ज कर, आम्ही कुणाला भीत नाही. मानव हक आयोगाला शिवीगाळ केली. अगदी खालची पायथरीवर जाऊन त्यांनी एक कृत्य केला. त्याबाबतची तक्रार मी SP साहेबांना 30/1/24 रोजी केली आणि पूर्ण महाराष्ट्र शासनाला तक्रार केली, परंतु त्याची दखल घेतली गेली नाही. त्याच्या विरुद्ध मी मानव हक्क आयोग महाराष्ट्र राज्य Mumbai यांच्याकडे तक्रार दाखल केली. त्या तक्रारीची दखल घेऊन आयोगाने चौकशी केली. दोषी पोलिसांविरुद्ध मानव अधिकार आयोगाने मानव अधिकाराचे उल्लंघन केले. कलम 18 प्रमाणे राज्य शासनाला सूचित केले. 20,000 रुपये तक्रारदाराला त्याची नुकसान भरपाई द्यावी आणि दोषी पोलिसांविरुद्ध विभागीय चौकशी करण्यात यावी व शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी, असे निर्देश सक्त आयोगाने दिलेले आहे. माझी महाराष्ट्र शासनाला आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे की दोषी पोलिसांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी, ही विनंती. माझ्याकडे रेकॉर्डिंग व्हिडिओ उपलब्ध आहे, मी पत्रकार बांधवांना ते दाखवतो.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करा, तसेच ओल्या दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थ्यांसाठी विशेष शैक्षणिक आर्थिक सहाय्य जाहीर करा, अशा मागण्या करीत सत्यशोधक विद्यार्थी संघटनेतर्फे सोमवारी धुळे जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने करण्यात आली. तसेच प्रशासनाला मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये विशेषतः मराठवाड्यासह इतर काही भागात पावसाच्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांसह शेतीची सुपीक माती वाहून गेली आहे. याशिवाय शेतकऱ्यांनी साठवून ठेवलेला धान्यसाठा, घरगुती वापरातील दैनंदिन वस्तू तसेच काही ठिकाणी घरे देखील पाण्याच्या प्रवाहात वाहून गेली आहेत. या सर्व परिस्थितीत शेतकऱ्यांचं कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालंय. या प्रचंड नुकसानीचा परिणाम फक्त शेतकऱ्यांवरच नाही तर त्यांच्या मुलांच्या शिक्षणावरही मोठ्या प्रमाणात होणार आहे. घरांसह शैक्षणिक साहित्य नष्ट झालं, त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक भविष्य धोक्यात आलं असून शिक्षणाच्या प्रवाहातून मोठ्या संख्येने मुले वगळली जाण्याची शक्यता आहे. शेतकरी एका वेळच्या जेवणाची सोय करण्यासाठी संघर्ष करीत असताना आपल्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च करणं त्यांच्यासाठी आता अशक्यप्राय ठरणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मुलांचं शिक्षण खंडित होऊ नये यासाठी सरकारने तात्काळ उपाययोजना करून ओला दुष्काळ जाहीर करावा व ओल्या दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थ्यांसाठी विशेष शैक्षणिक आर्थिक सहाय्य जाहीर करावं, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनावर सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचे राज्य अध्यक्ष सिद्धांत बागुल, केतन निकम, जिल्हा सचिव हर्ष मोरे, धनंजय जगताप, सिद्धार्थ बैसाने, निलिमा भामरे, मयुरी जाधव, श्वेता गवळे, दिनेश बैसाने, विश्वजित वाघ, शरद वेंदे, संदीप बोरसे, धनराज झालटे इत्यादी कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत.
माझं नाव केतन निकम. मी धुळे जिल्हा अध्यक्ष, सत्यशोधक विद्यार्थी संघटना. आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे. आपल्या महाराष्ट्रात झालेल्या या ओला दुष्काळाला ओला दुष्काळ घोषित करावे व शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक साहित्य मिळावे अशी आमची आज जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी होती. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आमच्या मागण्या आहेत. शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान भरून काढण्यासाठी सरकारने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा. ओल्या दुष्काळात ग्रस्त भागातील विद्यार्थ्यांसाठी वेगळे विशेष शैक्षणिक आर्थिक सहाय्य जाहीर करावे. ओल्या दुष्काळग्रस्त भागातील खाजगी शैक्षणिक संस्थांना या वर्षाची आणि पुढच्या वर्षाचे शैक्षणिक शुल्क माफ करण्याचे आदेश घ्यावेत. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई हेक्टरी 50,000 द्यावी. जे शेतमजूर आहेत त्यांना 10,000 रुपयाची तात्काळ आर्थिक मदत द्यावी. धन्यवाद.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
अष्टमी म्हणजे मातृशक्तीचा जागर, देवीची कृपा अनुभवण्याचा हा पवित्र दिवस यंदा धुळेकर माता भगिनींसाठी ऐतिहासिक ठरणार आहे. कारण येत्या 30 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7:30 ते रात्री 10 या वेळेत महर्षी व्यासनगर, GTP stop, Deopur, Dhule येथे धुळे garba महोत्सव 2025 अंतर्गत जागतिक विक्रम रचला जाणार आहे. या दिवशी हजारो महिलांचा उत्स्फूर्त सहभाग अपेक्षित आहे. प्रत्येक सहभागी महिलेला वर्ल्ड रेकॉर्ड सर्टिफिकेट देण्यात येणार असून विशेष उपक्रमाअंतर्गत 500 पैठण्या भेट म्हणून दिल्या जाणार आहेत. या ऐतिहासिक सोहळ्याला सेलिब्रिटी आणि मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. त्यामध्ये स्वराज्य रक्षक संभाजीराजे फेम राणूबाई, अभिनेत्री अश्विनी महांगडे यांची विशेष उपस्थिती असेल. प्रमुख अतिथी म्हणून धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, भारतीय जनता पक्ष शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी आमदार kunal patil तसेच भाजपाचे पदाधिकारी उपस्थित राहतील. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक ललित गंगाधर माळी व हरीश गंगाधर माळी हे आहेत. कार्यक्रमाची संकल्पना प्रियंका जगदीश माने यांची आहे. त्यांच्या प्रयत्नातून आणि मार्गदर्शनातून हा कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपात पार पडणार आहे. आयोजकांच्या वतीनं आवाहन करण्यात आलं आहे की अष्टमीच्या या पावन दिवशी प्रत्येक माता भगिनींनी स्वतःहून सहभागी होऊन या ऐतिहासिक क्षणाचे भागीदार व्हा. ही फक्त उपस्थिती नाही, तर धुळे शहराच्या भविष्यातील अभिमानाचा क्षण आहे. हा कार्यक्रम देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू झालेल्या सेवा पंधरवाड्याचा एक भाग असल्यानं त्याला सामाजिक आणि सांस्कृतिक अशा दोन्ही अंगांनी विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. 30 सप्टेंबर रोजीचा हा सोहळा धुळेकरांच्या इतिहासात अविस्मरणीय सुवर्णक्षण म्हणून नोंदला जाईल, यात शंका नाही.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त धुळे तालुक्यातील फागणे गावातील श्री शनेश्वर मित्रमंडळाच्या वतीनं आई जगदंबा दुर्गामातेच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे.
या निमित्ताने या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम, विद्यार्थ्यांसाठी शालेय उपक्रम राबविण्यात येत आहेत. तसेच उत्सवाच्या 9व्या दिवशी महाप्रसाद भंडाराचं आयोजन करण्यात आलं असून भाविक भक्तांनी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन मंडळाचे अध्यक्ष किशोर देवरे यांनी केलं आहे. जगदंबा दुर्गा मातेच्या आरतीचा मान दाम्पत्यांना देण्यात आला. याप्रसंगी श्री शनेश्वर मित्र मंडळ तसेच दुर्गा माता उत्सव समितीचे अध्यक्ष किशोर देवरे, स्वप्नील पाटील, गोयल पाटील, विनोद पाटील, गौरव पाटील यांच्यासह महिला व पुरुष भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमच्या श्री शनेश्वर मित्र मंडळ आहे. आमचे 16वं वर्ष चालू आहे. आमचं दरवर्षीप्रमाणे दुर्गा मातेची प्राणप्रतिष्ठा करत असतो. 9 दिवसाचे 9 कार्यक्रम असतात, स्पर्धा परीक्षा घेत असतो. सर्व मित्र कंपनी, महिला वगैरे सगळे येत असतात, सहकार्य करत असतात आणि सगळ्यांच्या सहकार्याने हे मंडळ चालू आहे आणि असंच मंडळ आम्ही कायमस्वरूपी चालू ठेवू. या उत्सवानिमित्त आम्ही यावर्षी शेवटच्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शेवटच्या दिवशी आमच्या 9व्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम आहे, तरी सगळ्या भाविक भक्तांनी यावी, उपस्थिती लावावी ही श्री शनेश्वर मित्र मंडळाकडनं नम्र विनंती.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.